नमस्कार, आज आपण करूयात गुजरातची फेमस डिश उंधियू. अनेक भाज्या एकत्र करून भरपूर तेलामध्ये केली जाणारी ही पारंपरिक अशी डिश आहे. थंडीच्या सीझनमध्ये ह्या सगळ्या भाज्या छान मिळतात, त्यामुळे या सगळ्या भाज्या एकत्र करून केली जाणारी ही डिश म्हणजेच उंधियू खूपच टेस्टी लागतं. त्याकरता लागणारं साहित्य आहे सुरती पापडी पाव किलो, तीन केळाचे मोठे तुकडे करून घेतलेत, पाव किलो रताळी, पाव किलो बटाटे, पाव किलो कंद आणि पाव किलो वांगी, तेल, ओवा, ही हिरव्या लसणाची पात, मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण तयार केलं आहे. कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली आहे. ओलं नारळ, याचा आपल्याला मसाला तयार करायचा आहे कोथिंबीर नारळाचा. मेथी आपण धुवून चिरून घेतली आहे बारीक. रवा, बेसन आणि कणिक ह्या तिन्हीचा आपल्याला मेथीचे मुठे घालाय करायचे आहेत. मीठ, साखर, तिखट, हिंग, धणेजिरे पावडर आणि हळद. प्रथम आपण वाडग्यामध्ये मेथी काढून घेऊ. त्यात आपण ओला मसाला जो लसणाचा केला आहे तो घालून हळद, तिखट, धणेजिरे पावडर, मीठ, साखर आणि तेल असं घालून एकजीव करून घेऊ आणि ते तसंच ठेवून देऊ, म्हणजे त्याला पाणी सुटेल, ते आपल्याला नंतर त्यात भिजवायचं आहे. आता इकडे आधी नारळ आणि कोथिंबीर हे एकत्र करून घेऊ. त्यावर हळद, तिखट, हिंग थोडासा, धणेजिरे पावडर, मीठ, साखर आणि आपला ओल्या लसणाचा मसाला तो घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सारण सगळं एकसारखं झालं पाहिजे, ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपला हा मसाला छान तयार झाला आहे, उंधियूचा मसाला. आता हे आपण जे कापून घेतलेत वांगी, भरली वांगी जसं आपण करतो तसं आपण ह्या वा छोटी छोटी वांगी घेतली आहेत, त्यात हे आपण मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे आपण केळं, रताळं, बटाटा ह्या सगळ्यामध्ये हा मसाला असा भरून घ्यायचा आहे. हे बघा, आता ह्याच्यात पण मी बटाट्यामध्ये मसाला भरला आहे, हे रताळ्यामध्ये आता मसाला भरतीये. मध्ये त्याला एक काप द्यायचा आणि त्यात भरायचा आहे. आता हे केळामध्ये पण मसाला भरते. कंदामध्ये आपल्याला भरता येत नाही मसाला, ते आपण ह्याच्यात घोळवून घ्यायचेत कंद. आता हे कढईमध्ये तेल घालून तेल गरम झालं की त्यात ओव्याची फोडणी करायची आहे मस्त. मग हिंग घालायचा, हळद घालायची आणि हा ओल्या लसणाचा मसाला जो आपण केला आहे तो घालून तो पण चांगला परतून घ्यायचा. त्यावर प पहिल्यांदा आपण पापडी घालायची. पापडी छान हलवून घ्यायची. त्यावर आपल्याला जो आपण नारळ आणि कोथिंबिरीचा मसाला तयार केला आहे तो घालायचा. तो घातल्यानंतर त्याच्यावर आता आपण जे सगळ्या भाज्या भरल्या आहेत त्या सगळ्या एक एक करत जायच्या, एक एक करत ठेवायच्या. पहिल्यांदा बटाटा घालून त्याच्यावर परत नारळ कोथिंबिरीचा मसाला घालायचा, मग रताळं घालून त्याच्यावर परत नारळ कोथिंबिरीचा मसाला घालायचा, मग वांगी घालायची. असं करत करत सगळ्या भाज्या घालायच्या. केळं आपल्याला आत्ता घालायचं नाही, ते सगळ्यात शेवटी घालायचं आहे. भाजी पूर्ण उंधियू शिजल्यानंतर आपल्याला केळं घालायचे, कारण केळं हे पटकन शिजतं म्हणून. आता आपण हे हलवून घेऊ मस्त आणि त्यावर एक झाकण ठेवून झाकणावर आपण पाणी घालू. पाणी याच्याकरता घालायचं म्हणजे खाली उंधियू लागणार नाही, जळणार नाही, त्याकरता आपण हे पाणी घातलं. आता मेथी आपली झाली आहे, भिजली आहे. त्याच्यात आपण रवा, बेसन आणि कणिक घालून हलवून घेऊ. ह्याला आपल्याला पाणी तसं लागणार नाही आहे, पण अगदी लागलंच तर ओला पाण्याचा हात करून थोडंसं पाणी घालू शकता आणि भिजवू शकता. ते भिजवून घ्यायचं व्यवस्थित, आपण कणिक भिजवतो तसं. घट्ट गोळा हा तयार झाला आहे. त्याला थोडंसं तेल लावून एकसारखं करून घ्यायचं. हे तेल लावून छान झालं गोळा की आपल्याला त्याचे मुठे त तयार करायचे. मुठे तयार क के करून आपल्याला वाफवायचे ते मुठे. आता हे तयार आहे आपले. आता आपण तोपर्यंत उंधियू शिजले का ते बघू. झाकण काढून एकदा हलवून घेऊया. अजून आपलं उंधियू शिजायचं आहे म्हणून त्यावर परत आपण पाण्याचं झाकण ठेवूया. इकडे आता आपण चाळणीला तेल लावून घेऊ. व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून घेतलं की छोटे छोटे मुठ्याचे गोळे करायचे. एकसारखे बॉल करून आपण ते चाळणीमध्ये ठेवूया. आपल्याला ते वाफवून घ्यायचे आधी. तुम्ही तसे डायरेक्ट तळू पण शकता त्याला, पण मी आधी वाफवून घेते आणि मग तळते. हे आपले ता चाळणीत गोळे सगळे तयार झाले. आता मी पातेलीमध्ये पाणी घालून त्यावर ही मुठ्याची चाळणी ठेवते, म्हणजे आपले मुठे वाफवले जातील. त्यावर एक झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटाकरता मुठ्या वाफवून घ्यायच्या. आता परत एकदा आपण कढईवरचं झाकण काढून उंधियू शिजले का ते बघून घेऊ. आता तसं शिजत आलंय उंधियू. परत एकदा मी झाकण ठेवलंय. एका साईडला मुठी आहे, एका साईडला उंधियू शिजतंय. मुठे आता आपले तयार झालेत दहा मिनिटात. ते आता आपण काढून घेऊ. हे बघा किती छान आणि हलके असे स्पॉन्जी मुठे झालेले आहेत.
तेच आता त्याची चव उंधियूमध्ये खूपच भारी लागते. हे आता उंधियू आपलं शिजत आलं आहे. त्याच्यावर आता केळं आपल्याला शेवटून घालायचं म्हणून आत्ता मी केळं घातले त्याच्यावर. आता ते केळं पण शिजू द्यायचं. तोपर्यंत एकीकडे आपण आता मुठे तळून घेऊ, ते पण आपल्याला उंधियूमध्ये घालायचे आहेत. त्याच्यामुळे आता आधी आपण मुठे सगळे तळून घेऊया. छान तांबूस असे मुठे तळून झाले की ते सुद्धा परत आपल्याला कढईवरचं झाकण काढून मुठे सगळे त्यात घालायचे आणि हलवून घ्यायचे, म्हणजे केळाचा आणि मुठ्याचा स्वाद त्या उंधियूमध्ये उतरेल. हीच खरी त्या उंधियूची चव आहे. ह्या सगळ्या भाज्या, केळं आणि मुठिया मेथीचे हे सगळं एकत्र भाजी ही तेलावरच शिजवली जाते आणि वरतून असं छान लिंबाचा रस पिळला की मस्त असं परत एकदा हलवून घ्यावं व्यवस्थित आणि पुन्हा एकदा त्याच्यावर झाकण ठेवून त्याला एकदा चांगली वाफ येऊ द्यावी. म्हणजे जर आपला एखादा बटाटा दडस असेल, बटाटा म्हणा किंवा रताळं, कुठलीही भाजी त्यातली जर दडच असेल तर ती व्यवस्थित शिजून जाईल, कारण आपण मोठे मोठे तुकडे घातलेत ना त्यात, म्हणून. अगदी मस्त स्वाद असलेली ही भाजी म्हणजेच उंधियू आपलं हे तयार झालंय. पुरीबरोबर हे अतिशय चविष्ट लागतं. हे आपलं उंधियू तयार झालंय. उंधियू पुरी खायला तयार आहे. आणि खास म्हणजे बऱ्याच गुजराती लग्नांमध्ये उंधियू हा प्रकार असतोच असतो, त्यामुळे ही गुजरातची अतिशय फेमस डिश आहे जी सगळ्यांनाच आवडते. ह्याबरोबर जिलबी, मठ्ठा असाही बेत होतो. ही रेसिपी तुम्हाला बघायला जरा मोठी आणि अवघड वाटत असेल, पण ही खूपच टेस्टी लागते, त्यामुळे तुम्ही एकदा प्रयत्न करून नक्की बघा. हे आता आपले उंधियू तयार झालंय. बघा आवडतंय का तुम्हाला? आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.